मामा थोडा असं
सर्व विद्यार्थ्यांना अतिशय महत्वाची सूचना असेल की त्यांनी इथं बसल्यानंतर आपापसामध्ये बोलायचं नाहीये. इथं बोललेला प्रत्येक शब्द लक्षपूर्वक ऐकायचा आहे, गोंधळ अजिबात करायचा नाहीये. हा प्रोग्राम तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे आस्वाद घ्यावा असं आमची इच्छा आहे. किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे संचलित शिक्षण महर्षी वसंतराव काळे होमिओपॅथिक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सन 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेशित विद्यार्थ्यांचा हा स्वागत सोहळा, त्यानिमित्त आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपल्या संस्थेचे सचिव, ज्यांचं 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 कुशल नेतृत्व, वैचारिक वक्तृत्व आणि अतिशय चांगलं असणारं प्रेरणादायी कर्तृत्व, सलग 4 वेळा औरंगाबाद शिक्षक मतदारसंघातून निवडून येऊन विक्रम करणारे आम्हा सर्व शिक्षकांच्या मनातले आदर्श शिक्षण मंत्री आदरणीय विक्रमजी बाप्पा काळे साहेब, आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणारे आजचे आपले प्रमुख पाहुणे, संपूर्ण लातूर जिल्हाभराची आरोग्याची व्यवस्था अतिशय सक्षमपणे सांभाळणारे विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संशोधन संस्था या संस्थेचे डीन आदरणीय उदय मोहिते सर, कार्यक्रमाचे पाहुणे आपल्या महाविद्यालयाचे व्हाईस प्रिन्सिपल, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे माजी सिनेट सदस्य आणि मोडलेली हाडं आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेने आणि हस्तकौशल्याने जोडणारे, यासोबतच आपल्या अस्खलित मराठी भाषेतून शब्द कौशल्याने मोडलेली मन जोडून मन मजबूत करणारे, सतत आम्हाला मार्गदर्शन करणारे आदरणीय चिंते सर, कार्यक्रमाला उपस्थित आजचे प्रमुख पाहुणे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक मधुकररावजी गायकवाड सर, या महाविद्यालयाच्या विद्यार्थीप्रिय आणि शिस्तप्रिय प्राचार्या आदरणीय सविस्कर मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तुम्ही सर्वजण नवे विद्यार्थी, जुने विद्यार्थी आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या खऱ्या अर्थानं मोठ्या झालेल्या बाळांचं कौतुक पाहण्यासाठी इथं आवर्जून उपस्थित असणारा सर्व पालकवृंद, मित्र हो, फ्रेशर्स पार्टी म्हटलं की दोन अर्थांनी होते. एक म्हणजे नवीन फ्रेश आलेला, मागं बोलू नका, मागं आपापसामध्ये बोलू नका. फ्रेशर्स पार्टीचा एक असा अर्थ आहे की नवीन प्रवेशित झालेल्या फ्रेश अर्थात ताज्या विद्यार्थ्यांचं स्वागत करावं. त्या ताज्या विद्यार्थ्यांची ओळख त्या जुन्या झालेल्या, शिळ्या म्हणणार नाही, जुन्या झालेल्या विद्यार्थ्यांशी आणि शिक्षकांशी अतिशय आनंदी वातावरणामध्ये ओळख व्हावी, हा एक त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि अजून एक महत्वाचं फ्रेशर्स पार्टी याच्यासाठी म्हटलेलं असावं असं मला वाटतं की या ताज्या विद्यार्थ्यांच्यामुळं या कॉलेजमध्ये जे शिळे झालेले विद्यार्थी आणि शिक्षक आहेत त्यांना अजून जास्त ताजं आणि फ्रेश करण्यासाठीचा हा दिवस आहे. आणि म्हणून मला ही फ्रेशर्स पार्टी अतिशय नियोजित पद्धतीनं केलेली आणि अतिशय योग्य अशी वाटते. या नव्या विद्यार्थ्याचं, उत्साही विद्यार्थ्यांचं, नवतरुणांचं स्वागत करण्याची संधी मला या ठिकाणी मिळते, याचा देखील अतिशय मनोमन आनंद होत आहे. सामान्यांसाठी शिक्षण या अतिशय प्रेरणादायी वाक्याला धरून, ब्रीद वाक्याला धरून शिक्षण महर्षी वसंतराव काळे साहेबांनी या महाविद्यालयाची सुरुवात 1989-90 सालामध्ये केली. या मराठवाड्यातील ग्रामीण भागातला विद्यार्थी, शिक्षक, शेतकऱ्याचा विद्यार्थी, कष्टकऱ्याचा विद्यार्थी, सामान्यांचा मुलगा हा शिक्षित व्हावा, सुशिक्षित व्हावा. फक्त सुशिक्षितच नाही तर त्याला उच्च दर्जाचं व्यावसायिक शिक्षण मिळावं, होमिओपॅथी सारख्या शास्त्रीय शाखेचं ज्ञान मिळावं आणि याच समाजामध्ये त्यांना डॉक्टर म्हणून वावरावं, सेवा करावी या प्रामाणिक हेतूनं हे महाविद्यालय सुरू केलं. आणि त्याच प्रामाणिक हेतूवर, त्याच प्रामाणिक बीजावर, मुळांवरती आज हे कॉलेज गेली कित्येक वर्ष अतिशय डौलानं, दिमाखानं उभं आहे आणि आपण सगळेजण याचा भाग आहोत याचा देखील मला अभिमान वाटतो. या महाविद्यालयातून आजपर्यंत गेल्या 30-35 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी पास होऊन बाहेर पडले. बरेच जण त्या ठिकाणी मोठमोठ्या शहरामध्ये मोठमोठे दवाखाने त्यांचे आहेत, स्वतःची प्रॅक्टिस त्या ठिकाणी करतात. काही जण प्रशासकीय सेवेमध्ये गेले, पोलीस अधिकारी झाले. मी देखील याच महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. आज तुमच्या समोर प्राध्यापक म्हणून या प्रास्ताविकाचं भाषण करण्यासाठी उभा आहे. सांगायचा मुद्दा हा आहे की या महाविद्यालयातून बाहेर पडत असताना कधीही कोणता विद्यार्थी रिकाम्या डोक्यानं बाहेर पडणार नाही आणि त्या डोक्यामध्ये सखोल वैद्यकीय ज्ञानाबरोबर शिस्त आणि संस्काराची सुद्धा चांगली जडणघडण त्या ठिकाणी या महाविद्यालयातून बाहेर जाताना होते. मित्र हो, या महाविद्यालयामध्ये तुम्हाला प्रवेश मिळाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं, आम्हा सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि शब्द सुमनांनी स्वागत देखील करतो. खरं तर तुम्ही ठरवलेली ध्येय, तुम्ही ठरवलेली स्वप्न गाठण्यासाठीचं हे पहिलं पाऊल आहे असं मला वाटतं आणि ते पाऊल तुम्ही अतिशय योग्य ठिकाणी ठेवलंय याची मला खात्री आहे. मित्र हो, पुढील 5 वर्ष तुम्ही या महाविद्यालयामध्ये असणार आहात. या महाविद्यालयामधून बाहेर पडत असताना सखोल वैद्यकीय ज्ञानाबरोबर एक चांगला माणूस म्हणून देखील तुम्ही लवकरात लवकर बाहेर पडावं असं आम्हाला वाटतं. लवकरात लवकर याचा अर्थ तुम्ही म्हणाल की आम्ही आत्ता तर आलोय तर लगेच तुम्ही लवकरात लवकर घालवायला बसलात आम्हाला. का हे कॉलेज इतकं डेंजर आहे का की आम्हाला इथून लवकरात लवकर बाहेर पडावं लागतंय? का आम्ही डेंजर आहोत म्हणून आम्हाला लवकर बाहेर टाकताय? असं नाही. डेंजर हे आहे की जर तुम्ही इथं जास्त वेळ रेंगाळलात, जर तुम्ही जास्त वेळ इथं राहिलात, परत परत याचा अर्थ परत परत नापास झालात, फेल झालात, परत परत परीक्षा दिल्या आणि त्यामुळं तुमचा हा कोर्स जास्तीच्या कालावधीचा अनावश्यकपणे झाला तर त्याचा दुष्परिणाम तुमच्या भविष्यावर होणार आहे. तुमच्या भविष्यासाठी इथं जास्त वेळ राहणं हे डेंजर आहे. म्हणून तुम्ही इथून लवकरात लवकर चांगला अभ्यास करून बाहेर पडावं अशी अपेक्षा असते.
बरेच विद्यार्थी पहिल्यांदाच घराच्या बाहेर पडतात. नवीन वातावरणामध्ये, नवीन लोकांच्या मध्ये राहत असताना बऱ्याच अडचणी त्यांना सहन कराव्या लागतात किंवा बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्या अडचणींवरती मात करण्याच्यासाठी महाविद्यालय तुमच्यासोबत नेहमीच असणार आहे याची देखील या ठिकाणी मी खात्री देतो. या महाविद्यालयामध्ये शिकत असताना फक्त शिक्षणच नाही तर प्रामाणिकपणा आणि शिस्त देखील महत्वाची आहे. प्रामाणिकपणा याचा अर्थ असा की कुठलंही काम करत असताना आपल्याकडं कोणीही बघत नसताना, आपल्याकडं कोणाचंही लक्ष नसताना आपण जे काम करतोय ते योग्य पद्धतीनं करणं, आपल्याला हे करायचंय, हे काम आपल्यासाठी चांगलं आहे असं ठरवून करणं म्हणजे प्रामाणिक. आणि हे प्रामाणिकपणा आणि शिस्त ज्या विद्यार्थ्यांच्या मध्ये आहे ते विद्यार्थी देखील शिक्षकांना आवडत असतात. शिवाय हा प्रामाणिकपणा आणि ही शिस्त तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी देखील अत्यंत महत्वाची आहे. मित्र हो, वैद्यकीय व्यवसाय किंवा वैद्यकीय शिक्षण हे तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये सामाजिक प्रतिष्ठा आणि आत्मसमाधान मिळवून देणारा व्यवसाय आहे. जर तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठा आणि आत्मसमाधान पुढच्या काळामध्ये मिळवायचं असेल तर तुम्हाला त्याची तयारी आतापासूनच करावी लागेल. आता बरेच जण म्हणतील की आम्ही इकडं चुकून आलोय किंवा आमचा बौद्धिक अपघात झाला म्हणून आम्ही इकडे आलोय, आम्हाला इकडे यायचं नव्हतं. पण लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, माग पाठीमाग हॅलो बोलू नका आपापसामध्ये. मी काय म्हणतोय लक्ष द्या की तुमचा जन्मच या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्यासाठी आणि होमिओपॅथी शिकण्यासाठी झालाय असं तुमच्या मनाला ठामपणे सांगा आणि तयारीला लागा. कारण कुठलंही क्षेत्र, कुठलंही काम हे कमी किंवा जास्त दर्जाचं नसतं. त्याचा दर्जा किती चांगला होता, किती चांगला आहे हे दाखवून द्यायची धमक आपल्यामध्ये असायला पाहिजे. आणि हे दाखवून देण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी महत्वाच्या असतात. त्या तीन गोष्टी देखील नीट लक्ष देऊन ऐका. सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही निवडलेल्या शाखेमध्ये इंटरेस्ट असणं गरजेचं आहे, इंटरेस्ट निर्माण करणं गरजेचं आहे. जर इंटरेस्ट घेऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तो कधीच विसरणार नाही, तुमच्या आयुष्यभरासाठी तो लक्षात राहील, फक्त परीक्षेपुरता नाही.
दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे हार्डवर्क. तुमच्या फील्डमध्ये तुम्हाला हार्डवर्क करायचं आहे आणि ते हार्डवर्क करत असताना तिसरी गोष्ट अत्यंत महत्वाची आहे, ती सगळ्यांच्या मध्ये असणं गरजेचं आहे, ती म्हणजे अनसीसिंग एन्थुसियासम. म्हणजे कधीही न थांबणारा उत्साह तुमच्यामध्ये जर असेल तर तुम्ही या फील्डमध्ये, कुठल्याही फील्डमध्ये नंबर 1 ला टॉप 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 टॉपला राहू शकता. हे देखील तुम्हाला या ठिकाणी या निमित्तानं मला सांगावंसं वाटतंय. मित्र हो, या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विविध उपक्रमाचं आयोजन केलं जातं. त्या माध्यमातून फक्त पुस्तकी ज्ञानच नाही तर त्या ठिकाणी आपल्याला इतर देखील गोष्टींचा विचार करून आपल्याला पुढे प्रगती करण्यासाठी पावलं उचलावी लागणार आहेत. मित्र हो, या ठिकाणी वेळेचं बंधन, मला चिठ्ठी आलेली आहे आणि त्यानुसार मी अगदी थोड्याच वेळात माझं प्रास्ताविका संपवणार आहे. टाळ्या आताच नाही, झाल्यानंतर वाजवा. मित्र हो, या ठिकाणी यश मिळणं हे सगळ्यांच्याच पदरात असतं असं नाही, पण जो प्रयत्नवादी आणि आशावादी आहे तो नक्कीच यशस्वी होतो हे देखील लक्षात ठेवा. पुढील 5 वर्ष नेहमी फ्रेश राहा, कधीही रिपीटर होऊ नका. आम्हालाही फ्रेश ठेवा आणि तुम्हीही फ्रेश राहा. आणि सगळ्यात शेवटी जाता जाता सुरुवातीला एक शेर दादांनी सांगितला होता, तो शेर होता, तुमचं लक्ष नसावं कदाचित, तुमचं लक्ष नव्हतं, तुम्ही गप्पा मारत होता, नीट लक्ष देऊ नका. असा एक शेर मारतो जो तुम्हाला लागल्याशिवाय राहणारच नाही. मंजिल हो सामने, मंजिल हो सामने तो कभी रास्ता ना मोड़ना, मंजिल हो सामने तो कभी रास्ता ना मोड़ना, ख्वाब है जो मन में, ख्वाब है जो मन में, कभीच ना तोड़ना, कभीच ना तोड़ना. कामयाबी मिलेगी हर कदम तुम्हें, कामयाबी मिलेगी हर कदम तुम्हें, बस बस सितारे छूने के लिए कभी जमीन ना छोड़ना, कभी जमीन ना छोड़ना.